नऊ ऑगस्टपासून शिवनेरी किल्ल्यावरून आमच्या पक्षाची शिवस्वराज्य यात्रा निघणार, अनिल देशमुख यांची माहिती. आगामी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग शरद पवार गट नऊ ऑगस्टपासून शिवनेरी किल्ल्यावरून फुंकणार आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाची शिवनेरी किल्ल्यावरून शिवराज्य यात्रा सुरू होणार आहे अशी माहिती माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी अमरावतीमध्ये दिली. या शिवराज्य यात्रेच्या माध्यमातून सर्व मतदारसंघात जाऊन राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची चर्चा करू. ज्या ठिकाणी शरद पवार गट मजबूत आहे त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या बैठकीमध्ये जागेची मागणी करू, तसेच पक्षाचे ध्येयधोरण काय आहे तसेच कशा पद्धतीने समोरे जायचं याबाबत काम करू अशी माहिती अनिल देशमुख यांनी दिली. शिवस्वराज्य यात्रा संपूर्ण राज्यात फिरणार आहे अशी माहिती देखील माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली.
अमरावतीमध्ये आमचे सहकारी माजी ग्रामीणचे अध्यक्ष त्यांच्या मुलीचं लग्न होतं म्हणून मी अमरावतीला आलो होतो. त्याचबरोबर पक्षाची बैठक सुद्धा होती. आता सुद्धा सर्व प्रमुख मंडळी पक्षाची आमची बैठक आहे. आमच्याबरोबर माजी मंत्री आणि ग्रामीणचे निरीक्षक माननीय रमेश जगवंग आहेत, दुसरे शहराचे निरीक्षक वेदप्रकाश आर्य आहेत, शहराचे अध्यक्ष आणि ग्रामीणचे अध्यक्ष सुद्धा बरोबर आहेत, महिला अध्यक्ष सुद्धा आहेत जिल्ह्याच्या. राष्ट्रवादी Congress पक्षाच्या माध्यमातून नऊ ऑगस्टपासून शिवनेरी किल्ल्यावरनं शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात पक्षाच्या माध्यमातून होणार आहे आणि या शिवनेरी किल्ल्यावरनं नऊ ऑगस्ट नऊ ऑगस्टपासून निघणाऱ्या या शिवस्वराज्य यात्रेमध्ये जेवढ्या जेवढ्या मतदारसंघामध्ये आम्ही मतदारसंघाची मागणी करणार आहेत त्या पद्धतीनं त्या मतदारसंघामध्ये जाऊन तिथले जे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्या मतदारसंघात त्यांच्याशी चर्चा करून, जिल्ह्याच्या नेत्यांशी चर्चा करून मग पुढील काळामध्ये जेव्हा आमची पार्लमेंटरी बोर्ड बसेल त्यावेळेस सर्व पक्ष म्हणून एकत्र जेव्हा आमची चर्चा होईल, Congress, राष्ट्रवादी, Shivshena, त्यावेळेस मग त्या ठिकाणी मतदारसंघाची चर्चा होईल तिथेच. पण त्याच्या पहिले आम्ही या शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून जे आमच्या पक्षाचे धोरण आहेत, काय काय पुढील काळामध्ये आमचं आमचं सरकार महाविकास आघाडीचं सरकार आहे तर पुढील काळामध्ये काय करणार आहे, सध्याची परिस्थिती काय आहे, या सर्व गोष्टी जनतेसमोर जाव्या म्हणून आमची शिवस्वराज्य यात्रा नऊ ऑगस्टपासून निघणार आहे.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो.